तुम्हा सर्वांचं शुभांगीच्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आता मी काळी साडी गाडी घालून कुठे चाललोय आपण मिताली?
यथार्थ यथार्थचं बोरनान आहे ना, मग यथार्थच्या बोरनानाला.
बोरनानाला चाललं. बोरनान जरा उशिराच काही अडचणीमुळे त्यांनी केले, त्यांनी ठेवले आणि कुंकवाचा पण कार्यक्रम ठेवले. इथं त्यांची काही ओळख खूप म्हणून जास्त नाही आहे फ्रेंड्स वगैरे, तर आम्हीच आहे दोन घरा दोन घरामध्येच करतोय बोरनान. आणि तुम्हाला दाखवते कसं करतोय आणि कसं डेकोरेशन केले त्यांनी. खूप छान असं डेकोरेशन वगैरे केले बरं का त्यांनी. झुडिओ मॉलमध्ये आले. झुडिओ मॉलमध्ये चैतन्यासाठी मला हा ब्लॅक फ्रॉक आवडला आहे. कपडा असा खूप असा छॉप सॉफ्ट आहे आणि छान आहे. दुसरा आहे व्हाईटमध्ये आहे, व्हाईटमध्ये बटन्स आहेत त्याला, बटन्सची टिकण्याचा थोडा प्रॉब्लेम येतो ना. कपडा आहे तसा, काय माहिती कुठला घेऊ, घ्यायचा तर आहेच मला तिच्यासाठी.
तर आंटी बोरनांचं डेकोरेशन करते हळूहळू. कसली सुंदर डिझाईन काढली बघा. तुम्हाला येते का अशी डिझाईन काढायला?
समजायच्या हे ठेव, ह्याच्यात लाह्या ठेवल्यानंतर
आणि एवढे फुगे फुगवाय आता अंशूला द्यायचे.
आणि बाउल्स इथं ठेव ना असे नाही का रंगीबेरंगी,
अंशू फुगवणार का फुगे?
ह्याच्यात लाह्या ठेवल्यानंतर हे काढून
हा एकच फुगवणार हा.
बरोबर.
त्याच्यावर टाकायचंय म्हटलं एवढ्याशात लाह्या घेता येते का परत?
मग मोठ्या भांड्यात ठेव. जे पप्पा हे आले तर आता आम्ही निघालो शेजारी बोरनानाला. यांना तर खूपच ला खूपच लाज वाटते यांना, <laughs> शेजारी आहे तरी पण लाज वाटते. आणि मला झालेली सर्दी ताप. पप्पांचा फोन आलाय, करून बघता का हो तुम्ही?
आता
हां, पाच मिनिटांना करतो मला, थोडा आले शेजारी.
आला का?
मिताली, चारू, अंशू अगोदरच येऊन बसले.
तेच ह्याच्यासाठी फोन केलता, ते आमचं टॅब बँकिंगचं ते बायोमेट्रिक चालत नव्हतं. हा, तेच म्हणलं काय प्रकार तुमचं आडलं होतं, तुम्ही काय केस नाही सॉल्व्ह.
बघा अशी तयारी केली यथार्थच्या बोरनानाची.
घे सगळं फुगा बिस्कुटले.
ते नाही बसत अहो, ते बसत नाही.
छान असं डेकोरेशन केलंय बघा. असं झालं डेकोरेशन बघा, छान असं खूप छान डेकोरेशन केले.
ए ए बस ए ए.
पण आम्हाला नंतर कळालं अमावस्या आहे, तर अमावस्याच्या मुहूर्ताच्या अगोदर हे सगळं करून घ्यायचंय लवकर.
ए बेबी नको करू.
घ्या.
असं बसत घे.
आता करतायत यथार्थच्या मम्मी त्याचं ऑप्शन. शांत बसल्या ना तुम्ही
स्क्रीनशॉट अच्छा.
मा मा
आमचे ते ते डायरेक्ट
त्याचं ते लावणार होता ना असं ते.
ओपन केलं की मग ते सक्सेस म्हणते, पण पुढची स्टेप येत ना, म्हणजे
धर मिताली.
जमितानी.
सक्सेस करून अपडेट व्हायला पाहिजे ना, तसं होत नाही ते.
कसं करायचं?
का घातलं नाही तर?
काय करू?
कसं आपण बड्डेला ह्याला कसं ऑप्शन करतो तसंच करायचं.
बघतोय का?
अरे थांब, कंट्रोल प्लीज. हा आता कर.
बरं बरं. नाही, आता ती आय टीला उद्या बोलतो मी.
चारू नुसतं ताटाला हात लाव ग बाळा, तिघीच झालं.
I टीला बोलल्यानंतर मग करूया आपण.
हो
काय तर मग तुमचे स्क्रीनशॉट तेवढं
लाव.
हो, त्याला ओवाळल्यासारखं कर ना ग.
पाठवा. स्क्रीनशॉट पाठवल्या मग बघूया.
इकडे बघ येतात.
आहा.
का?
काय झालं?
हम्म हा दे दीदीकडे, मिताली दीदीकडे दे.
वा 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 वा. कुठे चॉकलेट?
तारकी नको तो हे काय?
ते तिकडे तिकडेच तोंड करून बसला.
ओके, इकडे बघ, इकडे बघ.
तो बसलाय शांत, त्यांनी बरं आहे तिथपर्यंत तरी.
आता त्याच्या अंगावर ते चुरमुरे वगैरे टाकतात ना.
असं घ्यायचं कर घुमवलेलं.
नाही, असंच घ्या.
हा, असं right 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 right.
Ready steady go.
तुम्ही घ्या ना.
ती गवत्यात जागी जोडीनं.
मिताली घेते व्हिडिओ.
फोटो काढला असता.
मिताली झोपून
फोटो पण घ्या.
आ, दे, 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 दे.
नाही.
Happy birthday to you. Happy birthday to you.
Bus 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 bus. Chocolate दे, चॉकलेट दे.
तो रडायलाच लागला.
दे.
हा, कर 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 कर.
आ, आ,
हम्म.
आ, वा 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 वा.
मिताली जातो बोट.
बस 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 बस. बसा आता, बसा.
फोटो काढ.
फोटो काढ.
मिताल राहिली, मिताल राहिली बाबा.
ए, काय चॉकलेट ठेवू का त्याच्यासोबत?
ए, आलं.
माझा फोटो काढा.
फोटो नाही आता, व्हिडिओ चालू आहे त्यातून.
ए, चला आता खायचं का?
फोटो व्हिडिओ.
बस बस बस
आम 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 आंबा.
हा,
बस बसा.
चला आपण तिकडं जाऊ.
बस नाही तर काका मारतील मग.
बसा बसा.
तर अशा प्रकारे छान असं यथार्थचं बोरनान झालेलं आहे बघा.
हा,
हा ना.
हा ठीक आहे.
ए पिलू यथार्थ,
मला मला
ए, तुम्ही दोघं टाका ना, ह्यांचा फोटो काढू.
दीदी बोलून दे ग त्याच्याकडे, दीदी बोलून दे की.
अंशूचा चालू.
ए, काय घातलं त्यांनी?
बोर बोर.
पकड पकड ए.
कॉपी नाहीये.
चारू, मिताली, अंशू आता ते सगळं गोळा करतायत.
ते आतलं पण कधी घेतलं, ते पण घेतलं का?
हा.
काय झालं? पित्त झालं.
यथार्थ,
हा, मी
मला ती गोळी आणायची
यथार्थ
पण मी पण त्याच्या
होती.
हा सगळा खावा आम्ही न्यायचा का?
म्हणून बोलून करतो. इथंच आलो तर कधी घेत नाही.
बाबा.
ए, थांब, दीदीला गिफ्ट दे.
बाबांना म्हणतोय तो सगळं गोळा करून चालवलंय.
बलून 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 आण इकडे, चल. आण आण बलून आण. आणा बलून आणा. आणा द्या.
घाल ना.
हा, हे दीदी, हे पकड.
आज तर पैसेच मागतो. हा, चारू दीदीला दे, चारू दीदीला.
हा, दे, हे पकड आणि दीदीला दे. हा, दे. अगं ते नाही.
हा हा, हे पकडा पकडा.
हा, हे दीदीला दे, चारू दीदीला दे.
चारू ये ग, चारू ये.
हा, चारू ये रे इकडं. हा, हे चारू दीदीला आणि हे त्या दीदीला.
इथे टाकतात टायमिंग
हा, हे चारू दीदीला दे. हा, द्या दीदीला. हा, दीदीला. हा, वा वा वा.
अरे
धन्यवाद.
आणि ह्या दीदीला हे द्या.
मिताली ये ग बाळा, देतोय तो ये.
ह्या दीदीला द्या. हा, ह्या दीदीला दे. ते पडू दे, पडू दे, आपण दुसरं घेऊ. हे द्या दीदीला द्या.
Thank you.
वा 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 वा.
तर यथार्थ बघा आंटीला गिफ्ट कसा देतोय. हा.
Thank you.
हा, आता ते बिस्किट द्या सरांना. सरांना बिस्किट द्या.
काका.
काकांना काकांना द्या.
काकांना, काकांना द्या. हा, द्या काकांना द्या बिस्किट.
ओळख करा की तुम्ही त्याच्या.
बघा.
माघारी ठेवून द्या.
त्याला भीती वाटते.
काकांना भेटतोयच.
प्लीज दे मला.
हा, दे दे, बिस्किट दे.
चालू म्हणते दे रे.
ठीक आहे, दे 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 काकांना दे.
दे दे काकांना दे ना.
हा दे काकांना, दे काकांना.
दे काकांना दे.
माझ्या पप्पाच.
पप्पाच.
पप्पांना देतोय काकांना.
हा, प- काकांना दे. हा, दे काकांना असं. हा, दे तू आणि तू दे दे. हुशार आहे की बोलतोय तुम्हाला लय.
उय.
रे.
गाड्या.